जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्तपरायण गजानन महाराज देठे. आज मी सराटी अंतरवालीमधून तुमच्या सगळ्यांशी संवाद साधतोय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरता मराठा समाजाचा बुलंद आवाज, मराठ्यांचे संघर्ष योद्धे, मराठ्यांचा योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील हे सराटी अंतरवाली या ठिकाणी कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. आपण बघितलं असेल, माननीय जरांगे पाटलांनी याच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता अनेक उपोषणं केली. सरकारनं वारंवार जरांगे पाटलाकडे वेळ सुद्धा आरक्षणावर निर्णय देण्याकरता मागितला. जरांगे पाटलांनी प्रत्येक वेळी वेळ सुद्धा दिला, पण सरकारकडून अद्यापही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची, उपोषणाची अद्यापही दखल घेण्यात आली नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता अण्णासाहेब पाटलापासून अण्णासाहेब जावळे पाटील, विनायक मेटे साहेब या अनेक मोठमोठ्या मराठ्यांच्या नेत्यांनी संघर्ष करण्याचं काम केलं. आज मनोज जरांगे पाटलाच्या रूपानं मराठा समाजाला अनेक वर्षानंतर एक प्रामाणिक नेतृत्व मिळालं. समाजासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी करणारा, स्वतःचे हाडं काढणारा नेता या ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठिंबा देतोय. जरांगे पाटील समाजासाठी वारंवार उपोषणं करतायत, आंदोलनं करतायत, पण जरांगे पाटलाच्या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली नाही. आता वारंवार सरकारनं जरांगे पाटलाला त्या ठिकाणी वेळ मागितली, पाटलाने वेळ दिली. अद्यापही जरांगे पाटलाच्या विनंतीला जर आणि सरकार जर उपोषणाला प्रत्युत्तर म्हणून जर समाजाला आरक्षण देत नसेल, तर आता समाजानं इथून पुढे या सरकारला गांभीर्यानं सरकारनं जर लक्ष समाजाकडे दिलं नाही, तर आता त्या ठिकाणी समाजानं सुद्धा याचा विचार केला पाहिजे. आपण बघितलं असेल, जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये सराटी अंतरवालीवरून वाशीपर्यंत मराठ्यांचा भव्य विराट मोर्चा गेला. या सरकारनं त्या ठिकाणी GR सुद्धा सगळे सोयऱ्याचा काढला, परंतु अंमलबजावणी करण्याचं काम केलं नाही. जरांगे पाटील समाजासाठी प्रामाणिकपणे लढतायत, या प्रामाणिक योद्ध्याला बदनाम करण्याचं काम सुद्धा सरकारकडून करण्यात आलं. वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्यात आले. जरांगे पाटलाची चौकशी करण्याकरता SIT समिती नेमण्यात आली. जरांगे पाटलावरती विविध आरोप करून सुद्धा या मराठा योद्ध्यानं सुरू केलेलं आंदोलन जर मोडत नसेल, तर जरांगे पाटलाच्या पाठीमागे राहणारा समाज जर जरांगे पाटलापासून बाजूला जात नसेल, तर या योद्ध्यापुढे सरकारला शरण यावं लागणार, हे चित्र आता स्पष्टपणे दिसतंय. आपण बघितलं असेल, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सुद्धा जरांगे पाटलाला छळवण्याचं काम या सरकारनं केलं, पण मराठा योद्ध्याने एकच शब्द उच्चारला की ज्याला पाडायचं त्याला पाडा. कुणाचं नाव घेतलं नाही, कुणाला आणायचं नाव घेतलं नाही आणि कुणाला पाडायचं नाव घेतलं नाही. मराठ्यांनी ज्यांना पाडायचं त्यांना पाडलं आणि ज्यांना आणायचं त्यांना आणलं.
मराठ्याचा योद्धा आता पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. या सराटी अंतरवालीमध्ये आल्याच्या नंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. या मराठ्याच्या योद्ध्यानं समाजासाठी स्वतःच्या जीवाचा किती त्या ठिकाणी राग झाली तरी चालेल, पण मी या समाजासाठी माघार घेणार नाही अशा पद्धतीनं शपथ घेऊन लेकरा बाळाचं तोंड न पाहता संपूर्ण आपल्या संसाराकडे दुर्लक्ष करून फक्त महाराष्ट्रातील तळागाळातील कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची लेकरं ही माझी लेकरं आहे, माझा समाज म्हणजे माझा मायबाप आहे असं समजून हा मराठ्यांचा योद्धा या ठिकाणी उपोषण करतायत. उपोषणाचा दुसरा दिवस आहे. शरीराची चाळणी झालेली आहे, पार्ट काम करत नाहीये, अशा पद्धतीनं सुद्धा जरांगे पाटील उपोषण करत आहेत. सरकारनं जरांगे पाटलाच्या उपोषणाचा गांभीर्याने विचार करावा, दखल घ्यावी आणि जरांगे पाटील आणि मराठा समाजाला दिलेला सगळे सोयऱ्याची जो GR निघाला त्या GR ची अंमलबजावणी करण्याचा जो काही शब्द सरकारनं दिला तो शब्द येणाऱ्या काळामध्ये सरकारनं पाळला पाहिजे. अन्यथा आमच्या मराठ्याच्या योद्ध्यानं सांगितलं की जर सरकारनं आता दिलेला शब्द पाळला नाही तर आमच्याकडे एक पर्याय आहे, ते म्हणजे 288 उमेदवार उभे करण्याचा. आपण बघितलं असेल लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या वतीनं जरांगे पाटलाच्या वतीनं उमेदवार सुद्धा देण्यात आले नाही, तरी महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मनोज जरांगे फॅक्टर प्रत्येक मतदारसंघात चालला. ज्यावेळी मनोज जरांगे पाटील नावाचा योद्धा मनोज जरांगे फॅक्टरचे उमेदवार 288 विधानसभा मतदारसंघामध्ये देईल ना, त्याच्या महाराष्ट्रातल्या 288 सर्व पक्ष आमदाराची पळताभुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्यातच जागा वाटपामध्ये भांडणं करत असाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटचा डाव आमचे जरांगे पाटील टाकणार आहेत. तुम्ही आमच्या आंदोलनाकडे गांभीर्यानं घेत नसाल, नका घेऊ. जरांगे पाटलाचं आंदोलन काय, जरांगे पाटलाच्या पाठीमागचा समाज काय करू शकतो याची त्या ठिकाणी आपण एक टेस्ट आपण याच्यामध्ये लोकसभा निवडणुकीत बघितली. पण आता जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक घाव दोन तुकडे म्हणजे तुमचा कसा निकाल लावायचा हे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील ठरवणार आहेत. प्रस्थापित लोकांनी, मराठ्यांच्या नेत्यांनी, सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्या ठिकाणी एकही मुद्दा उचललेला दिसत नाही. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं त्यासाठी आतापर्यंत कुणी पाठिंबा दिलेला नाही. जर मनोज जरांगे पाटील आता समाजासाठी लढतायत तर आता आम्हाला सत्ताधारी जर आरक्षण देत नसेल तर आरक्षण देणाऱ्यानं जर दिलं नाही तर आम्हाला आरक्षण देणारं व्हावं लागेल. हा मराठा योद्धा जरांगे पाटलांनी दिलेला शब्द आहे. येणाऱ्या काळामध्ये आता त्यांना वाटत असेल की माननीय श्री मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले, 2-4 दिवसात थोडीशी तब्येत सिरियस झाली, थोडे मराठे एकवटू लागले, मराठ्यांची गर्दी अंतरवालीत वाढू लागली की पुन्हा कोणीतरी शिष्टमंडळ नवीन स्थापन करू, कोणीतरी शिष्टमंडळ नवीन नेमणूक करू आणि इथं पाठवू, जरांगे पाटलाकडून पुन्हा वेळ मागून घेऊ, जरांगे पाटील पुन्हा उपोषण सोडतील. आता मनोज जरांगे पाटील उपोषण कुणाच्या शब्दावर सोडतील हा निर्णय जरांगे पाटील घेतील. पण येणाऱ्या काळामध्ये जर आता जरांगे पाटलाला तुम्ही शब्द दिलेला पाळला नाही तर येणाऱ्या काळात जरांगे पाटील कशा पद्धतीने रणनीती जरांगे पाटलांनी आखलेली आहे हे आता मी बोलून दाखवणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मराठ्यांचा गनिमी कावा काय आहे ते सुद्धा सरकारला येणाऱ्या काळामध्ये कळेल. आणि ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या पुढाऱ्यांनी आणि ज्या ज्या लोकांनी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलं, पाटलांच्या विरोधात स्टेटमेंट देण्याचं काम केलं, प्रसाद लाड असेल, प्रवीण दरेकर असेल, अजय बारसकर असेल, अन्य ज्या ज्या लोकांनी जरांगे पाटलांना विरोध करण्याचं काम केलं, त्या सगळ्या लोकांनी याद राखा, याचा सगळा हिशोब आम्ही व्याजासकट येणाऱ्या निवडणुकीमध्ये वसूल करू. आणि जर हा हिशोब तुमचा वसूल आम्ही करू नये असं वाटत असेल, तुमच्याकडे एकच पर्याय आहे, सरकार दरबारी भांडा आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी, कष्टकरी आणि विस्थापित मराठ्यांच्या लेकराच्या पदरामध्ये त्यांच्या हक्काचं, त्यांची नोंद सापडलेल्या कुणबी प्रवर्गातून, ओबीसी प्रवर्गातून त्यांना आरक्षण दिलं तरच ठीक आहे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाचा हा मनोज जरांगे नावाचा फॅक्टर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सगळ्या पक्षाला आणि सध्याच्या सरकारला त्या ठिकाणी घाम फोडून या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे फॅक्टर त्या ठिकाणी राज्य करू शकतो, हे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना बघायला मिळेल. म्हणून मायबाप सरकार, सराटी अंतरवालीमधून एक सर्वसामान्य मराठा म्हणून आपल्याकडे हात जोडून पाया पडून विनंती करतो की मराठ्यांचा क्रांतियोद्धा, कोट्यावधी मराठ्यांचं दैवत या ठिकाणी सराटी अंतरवालीच्या मंडपमध्ये, या देवाच्या दरबारामध्ये, देवाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी उपोषण करतायत. तात्काळ या उपोषणाची दखल घ्या, गांभीर्यानं दखल घ्या. आता शब्द द्या आणि शब्द पाळा. जर तुम्ही शब्द पाळला नाही तर आरक्षण मागायला आम्ही तुमच्या दारात येणार नाही. आरक्षण आम्हीच जिंकू, आम्हीच लढू, आम्हीच जिंकू आणि आम्हीच त्या ठिकाणी आमच्या समाजाला आरक्षण देऊ. हा सरकारला निवडणुकीच्या अगोदरचा इशारा आहे, कारण आता विधानसभा निवडणूक काही लांब नाही. तुम्हाला वाटलं मराठ्यांना पुन्हा फसवलं की पुन्हा विसरून जातील, आता मराठी विसरत नाही, तुमच्या भूलथापाला बळी पडत नाही. तुम्ही आतापर्यंत दिलेले गाजरं थांबवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा येणारा काळ आमच्यासाठी संघर्ष आमच्या कपाळावर आम्ही लिहून जन्माला आलेलो आहे. येणारा काळ सरकारसाठी त्या ठिकाणी पळो का सळो का पळो करून सोडणार असेल, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.